जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. तीन दिवसीय रोडाली आदिवासी तमाशा महोत्सवाचा विधान परिषदेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते शुभारंभ. महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभाग, सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या वतीने आदिवासी लोककला, लोकपरंपरा व लोकसंस्कृतीचे जतन, संवर्धन व्हावे या उद्देशाने नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी लोककला रोडाली आदिवासी तमाशा महोत्सवाचे आयोजन तालुक्यातील जोगणीपाडा येथे करण्यात आले आहे. या महोत्सवाचा शुभारंभ आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते करण्यात आला. आदिवासी लोक गाव दिवाळी, नवगा, होळी, पांढर पूजन, आदिवासी कुलदेवी याहा मोगी चरणी नवस फेडणे, देवपूजा इत्यादी सण उत्सव साजरा करत असताना रोडली लोककलेच्या सादरीकरणाशिवाय हा उत्सव पूर्ण होत नाही. नंदुरबार जिल्ह्यातील ही अशी एकमेव कला आहे जी राज्यातील इतर कुठल्याही आदिवासी भागात सादर होत नाही, परंतु काळ ओघात लुप्त होत असलेल्या या लोककलेच्या जतन, संवर्धनासाठी व येथील लोककलावंतांना शासन सन्मान प्राप्त व्हावा या उद्देशाने शासनाने प्रथमच या महोत्सवाचे आयोजन केले आहे. या महोत्सवामुळे या लोककलेला नवसंजीवनी प्राप्त होणार आहे. येत्या काळात रोडाली कलेच्या जतन व संवर्धनाच्या विविध प्रक्रियेत या कलेचा समावेश करून येथील लोककलावंतांना लोकाश्रयासोबत राजाश्रयही मिळावा यासाठी शासनस्तरावर मोठ्या प्रमाणात प्रयत्न करण्यात येतील, असे प्रतिपादन आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी केले. याप्रसंगी सांस्कृतिक कार्य विभागाचे अधिकारी संजय अमृतवार, सचिन पाईकराव, नंदुरबार जिल्हा परिषद माजी बांधकाम सभापती विक्रमसिंग वळवी, पंचायत समिती माजी सभापती अंजाना वसावे, धानोरा सरपंच रीना पाडवी, जोगणीपाड्याचे सरपंच नितेश वळवी, आरडीपाडा सरपंच दिलीप वळवी, केसरपाडाड्याचे सरपंच अमिताभ वसावे, युवा उद्योजक देवेंद्र जैन आदी मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक महोत्सव समन्वयक व खानदेश लोक कलावंत विकास परिषदेचे अध्यक्ष विनोद ढगे यांनी, तर स्वागत बस्तीराम नाईक यांनी केले. सूत्रसंचालन व आभार महोत्सव सहसमन्वयक नागसेन पेंढारकर यांनी मानले. महोत्सवाच्या पहिल्याच दिवशी कृष्णा मोजू रोडाली पार्टी, लोय नंदुरबार व सुनील अँड बाबू रोडाली पार्टी, रोजवा तळोदा या रोडाली सोनगाड्या पार्टीचे सादरीकरण झाले. यावेळी जिल्ह्यातील विविध रोडाली लोककलावंतांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. या लोककलेला दाद देण्यासाठी धानोरा, जोगणीपाडा येथील ग्रामस्थांसह लोककला रसिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सचिन महाजन, अमोल ठाकूर, मोहित पाटील, गिरीश वसावे आदींनी परिश्रम घेतले. तीन दिवस चालणारा हा महोत्सव नंदुरबार तालुका विधायक समिती संचलित अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा जोगणीपाडा येथील सांस्कृतिक सभागृहात संपन्न होत आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.